नमस्कार शेतकरी बांधवांनो, nutrihub शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील सर्व शेतकरी बांधवांचं एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड खरबूजचं सीझन सुरू होऊन कमीत कमी 1.5 ते 1.75 महिने आज झालेले आहेत आणि असंख्य व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना विविध अडचणी कलिंगड खरबूजमध्ये भासवतात त्यांचं सोल्युशन देण्याचा नेहमी प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून राहतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण एका खरबूजच्या प्लॉटला आलेलो आहे. 10 एकरचा प्लॉट या ठिकाणी आहे आणि या प्लॉटला सुरुवातीला वॅक्सिनेशन पण झालेलं आहे. व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख उद्दिष्ट जे होतं माझं ते म्हणजे fruitsetting कशी झाली पाहिजे, कलिंगड किंवा खरबूज असेल तर त्याला फ्लावरिंग सेटिंग कशी झाली पाहिजे आणि फ्लावरिंग सेटिंगसाठी आपण काय उपाययोजना केली गेली पाहिजे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता आज ह्या खरबूजच्या प्लॉटवर आहे मी. तर सेटिंगसाठी काय उपाययोजना झाली पाहिजे शेतकरी बांधवांनो, प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो, कलिंगड व खरबूज हे क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे, म्हणजे याच्यात मेल आणि फिमेल फ्लावर्स हे वेगवेगळे इंटरनोड्सला येतं, त्याच्यामुळे याला मधमाशीची आवश्यक गरज भासते आणि मधमाशीशिवाय सेटिंग आपल्याला त्या पद्धतीने त्या ठिकाणी दिसत नाही. आणि ओव्हरऑल महाराष्ट्राचा विचार केला तर यावर्षी प्रत्येक शेतकऱ्याची कंप्लेंट आहे की मधमाशीचं त्या पद्धतीने त्या ठिकाणी दिसत नाही आणि फ्लावरिंग स्टेजला कोणते स्प्रे घेतले गेले पाहिजे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता इथं चांगली सुंदर सेटिंग तुम्हाला या ठिकाणी दिसते. स्प्रे गेलाय सेटिंग स्टेजला, म्हणजे 4 ते 5 दिवसापूर्वी एक स्प्रे घेतलाय, ते म्हणजे nutrihub कंपनीचं अतिशय दर्जेदार उत्पादन, ते म्हणजे न्यूट्रीहबचं aminoplus आणि cbz. cbz म्हणजे काय? cbz हे calcium boron zinc unique combination आहे. कॅल्शियम बोरॉन झिंकची गरज सेटिंग पिरियडला का भासते? फुलाचं रूपांतर फळात होण्यासाठी, पुंकेसरची लांबी वाढण्यासाठी किंवा पुरेशी पोलन ग्रेन्स मधमाशीला ट्रान्सफर करण्यासाठी, नर फुलापासून मादी फुलापर्यंत जोपर्यंत मधमाशी पोलन ग्रेन ट्रान्सफर करत नाही तोपर्यंत आपल्याला सशक्त फळ मिळत नाही. त्या सशक्त फळसाठी मधमाशी गरजेची असते. किंवा मेल फ्लावर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, आता हे मेल फ्लावर आहे, मेल फ्लावरला आपल्याला तोंड ओपन झालं पाहिजे, इथं बऱ्यापैकी पोलन ग्रेन्स उपलब्ध पाहिजे, त्यासाठी कॅल्शियम बोरॉन झिंकची कमतरता या ठिकाणी भासते. कॅल्शियम बोरॉन झिंकचं युनिक कॉम्बिनेशन पेप्टाइड फॉर्ममध्ये आहे आपलं cbz nutrihub कंपनीचं दर्जेदार उत्पादन आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी सेटिंग पिरियड असेल, कलिंगड असेल किंवा खरबूज असेल, त्यावेळेस अवश्य cbz आणि अमिनो प्लसचा स्प्रे करून अशी दर्जेदार सेटिंग तुमच्या प्लॉटला तुम्ही करू शकता. धन्यवाद.